29 मेला इलॉन मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प सरकारमधील डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी म्हणजे DOGE या विभागाच्या सल्लागार पदाचा राजीनामा दिला. मस्क यांच्या निर्णयामुळे ट्रम्प आणि मस्क यांचं नेमकं काय बिनसलं याबाबत बऱ्याच चर्चा झाल्या. मागच्या अनेक दिवसांपासून ट्रम्प आणि मस्क यांची दोस्ती तुटल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये येत होत्या. पण असं असलं तरी मस्क यांनी त्यांचं पद सोडलं नव्हतं. पण गुरुवारी मात्र मस्क यांनी अधिकृतरित्या त्यांचं पद सोडलं आणि त्यांची 130 दिवसांची कारकीर्द संपुष्टात आली. त्यामुळं आता मस्क यांनी त्यांच्या 130 दिवसांच्या काळात काय कमावलं याच्या चर्चा सुरू झाल्या. स्वतःच्या टेस्ला, स्पेसएक्स आणि स्टारलिंक सारख्या मोठमोठ्या कंपन्या असून सुद्धा इलॉन मस्क ट्रम्प सरकारमध्ये सल्लागार का झाले होते? त्यांची 130 दिवसांची कारकीर्द कशी होती आणि महत्त्वाचं म्हणजे ट्रम्प सरकारमध्ये राहून मस्क यांनी काय मिळवलं, पाहूयात ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जानेवारी 2025 मध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हातात घेतली. त्यानंतर DOGE म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सी हे नवीन डिपार्टमेंट त्यांनी सरकारमध्ये तयार केलं. ट्रम्प यांनी या खात्याच्या सल्लागारपदी नियुक्ती केली त्यांचे मित्र असणाऱ्या इलॉन मस्क यांची. पण ट्रम्प यांनी इलॉन मस्क यांनाच डॉजचं सल्लागार का बनवलं? तर याचं कारण आहे ट्रम्प आणि इलॉन मस्क यांचे आर्थिक हितसंबंध. इलॉन मस्क यांनी ट्रम्प यांच्या प्रेसिडेन्शियल कॅम्पेनसाठी 30 कोटी अमेरिकन डॉलर्स एवढे पैसे खर्च केले होते. तसंच त्यांच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही ट्रम्प यांच्यासाठी जोरदार कॅम्पेन करण्यात आलं होतं. मग त्याचाच मोबदला म्हणून ट्रम्प यांनी मस्क यांना DOGE डिपार्टमेंटचं सल्लागार बनवलं होतं. त्यानंतर इलॉन मस्क यांनी अमेरिकन सरकारचा 2 ट्रिलियन डॉलर्सचा खर्च वाचवायचं टार्गेट ठेवलं. त्यासाठी सरकारी खर्च, नोकरदारांची संख्या कमी करणं आणि सरकारच्या कामात IT related upgrades घडवून सरकारची कार्यक्षमता वाढवणं अशा गोष्टींची अंमलबजावणी करून मस्क आपलं टार्गेट पूर्ण करणार होते. आता प्रश्न हा आहे की बिझनेसमॅन मस्क यांना राजकीय पद स्वीकारून फायदा काय झाला? राजकीय पद स्वीकारल्यानंतर मस्क यांना सगळ्यात मोठा फायदा झाला म्हणजे त्यांच्या कंपन्यांच्या संदर्भात. मस्क यांच्या कंपन्या अमेरिकन सरकारच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या होत्या. उदाहरण घ्यायचं झालं तर टेस्लाचं घेता येईल. टेस्लाच्या ऑटो पायलट आणि फुल सेल्फ ड्रायव्हिंग सिस्टीममुळे झालेल्या अपघातांची चौकशी अमेरिकेच्या नॅशनल हायवे ट्रॅफिक सेफ्टी ॲडमिनिस्ट्रेशननं सुरू केली होती. टेस्ला कारच्या अपघातांमध्ये एकूण 23 लोकांचा मृत्यू झाला होता. ऑटो पायलटची सेफ्टी आणि अचानक ब्रेक लागण्याच्या घटना घडल्यामुळं त्याबाबत चौकशी सुरू होती. पण मस्क यांनी डॉजचं सल्लागार पद स्वीकारल्यानंतर त्यांच्या सरकारमधल्या प्रभावामुळं या चौकशा बंद करण्यात आल्या. यामुळे झालं काय तर टेस्लाचा लाखो डॉलर्सचा दंड आणि गाड्यांचे रिकॉल टळले. यासोबतच फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशननं 2023मध्ये स्पेसएक्सला 2 लॉन्च लायसन्सच्या प्रोव्हिजनचं उल्लंघन केलं म्हणून 6,33,000 डॉलर्सचा दंड ठोठावला होता. पण मस्क यांनी डॉजचा कारभार स्वीकारल्यानंतर फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशनच्या दंडावर त्याचा परिणाम झाल्याचं बोललं गेलं. एकंदरीत काय, मस्क यांनी राजकीय पदं घेऊन आपल्या कंपन्यांना आर्थिक दंड कायदेशीर कारवाया आणि त्यामुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानापासून वाचवलंय. मस्क यांना ट्रम्प सरकारमध्ये पद घेतल्यामुळे अजून एक फायदा झाला, तो म्हणजे मस्क यांनी सरकारी संस्थांची त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट्स वाचवली. स्पेसएक्स, स्टारलिंक्स यासारख्या मस्क यांच्या कंपन्या मोठ्या प्रमाणात सरकारी कॉन्ट्रॅक्ट्सवर अवलंबून आहेत. मागच्या 10 वर्षात त्यांच्या कंपन्यांना जवळपास 15.4 अब्ज अमेरिकन डॉलर्सची कॉन्ट्रॅक्ट्स मिळालेत. नासा, पेंटागॉन सारख्या कंपन्यांची सॅटेलाइट्स लॉन्चिंग, ॲस्ट्रॉनॉट्स मिशन यासारखी कामं स्पेस एक्सला मिळाल्यात. तसंच टेस्लाला इलेक्ट्रिक व्हेकल आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सरकारी मदतीचा फायदा झाला. मस्क सरकारमध्ये आल्यावर नासाचा अर्टेमिस प्रोग्राम स्पेस एक्स या मस्कच्या कंपनीलाच मिळाला. आता स्पेस एक्सची मेन कॉम्पिटिटर आहे जेफ बेझोस यांची ब्लू ओरिजिन कंपनी. मस्क जर ट्रम्प यांच्या सरकारमध्ये नसते तर नासाच्या अर्टेमिस प्रोग्रामचं कॉन्ट्रॅक्ट स्पेस एक्सच्या कॉम्पिटिटर्सला मिळालं असतं असं बोललं जातंय. 130 दिवसांच्या कार्यकाळात मस्क यांना सगळ्यात मोठा फायदा कशाचा झाला असेल तर तो म्हणजे गव्हर्नमेंट डेटाचा. डॉजचं काम करत असताना मस्क यांना ट्रेजरी पेमेंट डेटा, इमिग्रेशन रेकॉर्ड्सवरून गव्हर्नमेंटच्या पॉलिसी काय आहेत आणि भविष्यातलं नियोजन काय आहे, सरकारी बजेट कुठे जास्त खर्च होणार आहे, हे सगळं मस्क यांना माहीत झालं, ज्याचा फायदा त्यांना स्पेसएक्स आणि इतर कंपन्यांसाठी पुढची प्लॅनिंग करायला झाला असं म्हटलं जातं. तसंच इमिग्रेशन डेटावरून टेस्लासाठी ग्लोबल हायरिंग करायलाही मस्क यांना मदत झाली. हा एक प्रकारे इन्सायडर ट्रेडिंगचा प्रकार झाला. मस्क यांना सरकारच्या भविष्यातल्या पॉलिसी कळल्या, त्यानुसार त्यांना त्यांच्या कंपनीची पॉलिसी फ्रेम करायला मदत होणार आहे. त्यामुळं मस्क यांच्या कंपन्या बाकी कंपन्यांपेक्षा कायम 2 पावलं पुढेच असतील. तसंच डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरातल्या अनेक देशांवर रेसिप्रोकल टॅरिफ लावला. ट्रम्प यांचं म्हणणं होतं की इतर देश अमेरिकेतल्या वस्तूंवर जेवढा टॅरिफ लावतात तेवढाच टॅरिफ आम्ही इतर देशातून USमध्ये आयात होणाऱ्या वस्तूंवर लावणार. हा निर्णय घेण्यामागं ट्रम्प यांचा जगातल्या सगळ्या देशांनी अमेरिकेसोबत झिरो टॅरिफ करार करावा हा हेतू असल्याचं बोललं गेलं. ट्रम्प यांच्या निर्णयामुळं जगभरात आर्थिक मंदीची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवली गेली. त्यानंतर इलॉन मस्क यांनी झिरो टॅरिफचं उघड समर्थन केलं. त्याचं कारण भारतासारख्या देशात अमेरिकन गाड्यांवर खूप टॅरिफ लागतो, त्यामुळं मस्क यांना त्यांना त्यांच्या इलेक्ट्रिक कार भारतात विकणं अवघड जात होतं. टॅरिफमुळे कारची किंमत वाढल्यामुळे टेस्लाच्या गाड्या घेणं भारतीयाच्या खिशाला परवडणार नाही. भारतासारख्या जगातल्या मोठ्या बाजारपेठेत टिकून राहणं मस्क यांना जड जात होतं, म्हणूनच त्यांनी ट्रम्प यांच्या निर्णयाचं स्वागत केलं. भारतासारख्या देशांनी झिरो टॅरिफ ट्रेड करार अमेरिकेसोबत करावा यासाठी अमेरिकेचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. जर भारतानं अमेरिकेसोबत हा झिरो ट्रेड करार केला तर त्याचा फायदा इलॉन मस्क यांनाही होणार आहे. डॉजमुळं मस्क यांचे व्हाईस प्रेसिडेंट JD Vance आणि डॉजमधले त्यांचे साथीदार विवेक रामास्वामी यांच्यासोबत चांगले संबंध तयार झालेत. या संबंधांमुळे लॉंग टर्ममध्ये त्यांच्या कंपन्यांना फायदा होईल असं बोललं जातंय. आता इलॉन मस्क यांना एकीकडे गव्हर्नमेंट डेटा, आर्थिक दंड आणि सरकारी कारवायांपासून संरक्षण मिळालं असलं तरी मस्क यांचं सरकारमध्ये सामील झाल्यावर नुकसानही झालंय.
मस्क यांच्या 130 दिवसांच्या सरकारमधल्या कारकिर्दीत त्यांच्या कंपन्यांना आर्थिक फटका बसल्याचं सांगितलं जातं. टेस्लाच्या विक्रीमध्ये 20% घट झाल्याच्या बातम्या आहेत. तसंच टेस्लाच्या नफ्यामध्येही 71% घट झाली आहे. मस्क यांच्या डॉजमधल्या वादग्रस्त कामामुळं, सरकारी नोकऱ्यांवरून लोकांना काढण्याच्या त्यांच्या धोरणामुळं अनेक अमेरिकन नागरिक, विशेषतः लिबरल विचारसरणीचे लोक नाराज झाल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच लोकांनी टेस्लाच्या शोरूम बाहेर निदर्शनं केली आणि काही शोरूमशी तोडफोडही केली. काही ठिकाणी टेस्लाच्या गाड्या जाळल्याच्याही घटना घडल्या. युरोपमध्ये मस्क यांनी उजव्या विचारसरणीच्या पक्षांना पाठिंबा दिला. तिकडे टेस्लाला मोठा फटका बसला. जर्मनीमध्ये टेस्लाच्या विक्रीमध्ये 76% घसरण झाली. या सगळ्यात चीनच्या BYD कंपनीनं कार मार्केटमध्ये मोठी बाजी मारली. मस्क यांच्या राजकीय भूमिकेमुळे टेस्लाची इमेज खराब झाली आणि गुंतवणूकदारांनी त्यांना डॉज सोडून टेस्लावर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना दिल्या. याच सगळ्या कारणांमुळे मस्क यांनी डॉजमधलं पद सोडलं असं आता बोललं जातंय. एकंदरीत काय, सध्या तरी मस्क यांचं शॉर्ट टर्ममध्ये नुकसानच झाल्याचं दिसतंय. पण मस्क यांनी लॉंग टर्मसाठी खेळलेला हा एक डाव होता असंही काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या काही काळात मस्क यांच्या कंपन्यांना त्याचा फायदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, मस्क यांच्या 130 दिवसांच्या सरकारमधल्या कारकिर्दीत त्यांचा फायदा झाला की तोटा? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.